नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट तूर तूर बाजारभावाविषयी लेटेस्ट माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. आज महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे सात हजार पाचशे रुपये. हा कुठे मिळाला आहे तर अकोला तूर मार्केटमध्ये. तसेच अमरावती असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, उमरेड असेल, त्याचबरोबर काटोल असेल, समुद्रपूर असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट मार्केट रेट जालना असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, या सर्व ठिकाणचे आजचे लेटेस्ट तूर मार्केट रेट का आहे बघणार आहोत, जाणून घेणार आहोत सविस्तरपणे. सुरुवातीला आपण नवीन असाल तर तूर मार्केटच्या लेटेस्ट माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सर्वाधिक बाजारभाव पंच्याहत्तर रुपये आज अकोला या ठिकाणी आहे. बघूया महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा सरासरी बाजारभाव. कारंजा अकराशे पन्नास क्विंटल अवकाले सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा तूर मार्केटमध्ये. सरासरी दर कारंजामध्ये अडुसष्ट ते बहात्तर पॉईंट पाच रुपये सरासरी बाजारभाव आहे. त्यानंतर अमरावती तीन हजार सातशे तेवीस क्विंटल अवकाले सहा हजार नऊशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर आहे. अमरावतीमध्ये गेल्या काही दिवसामध्ये बाजारभाव चांगला आहे. त्यानंतर अकोला अकरा ब्याऐंशी क्विंटल अवकाले सहा हजार नऊशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला तूर मार्केटमध्ये एकोणसत्तर ते पंच्याहत्तर रुपये प्रति किलोचा टॉपचा मार्केट भाव. त्यानंतर लातूर तीन हजार पाचशे त्रेसष्ट क्विंटल अवकाले सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर या शहरामध्ये. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची टॉप शहरं बघूया. दोंडाईचा सहा हजार दोनशे, कारंजा सात तीनशे, मानोरा सात हजार, तसेच लातूर सात तीनशे, अकोला सात पाचशे, अमरावती सात दोनशे, परभणी सहा नऊशे, लाल तूर बाजारभाव चिखली सात हजार पंच्याहत्तर, जिंतूर सहा हजार आठशे, मूर्तिजापूर सात दोनशे, तसेच गंगाखेड सात शंभर, औरत शहाजानी सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. भद्रावती सहा तीनशे, सिंधी सेलू सात शंभर, नांदुरा सात दोनशे तीस, तसेच राजुरा सहा हजार सहाशे पन्नास रुपये, काटोल सहा हजार सातशे तीस, राळेगाव सहा हजार नऊशे तीस रुपये, सिंधी सेलू सात हजार शंभर, दर्यापूर सात दोनशे, करमाळा सात दोनशे, परतूर सहा हजार आठशे रुपये, औरत शहाजानी सात हजार, तसेच देऊळगाव राजा सहा हजार सहाशे पन्नास, तसेच गेवराई सहा हजार नऊशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे लेटेस्ट तूर मार्केट रेट, तुरीचा आजचा ताजा बाजारभाव. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. तसेच हरभरा, कापूस, सोयाबीन यांचे लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास आपण कुठून व्हिडिओ बघत आहात आणि आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला काय बाजारभाव आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.